आज आपण बटाट्याचे छान वेगळ्या पद्धतीचे पराठे तयार करणार आहोत. त्यासाठी बघा, बटाटे आधीच मी उकडायला टाकून घेतले होते. बटाटे कुकरमध्ये छान शिजवून घेतलेले आहेत. आता बटाट्याची आपण साल काढून घेणार आहोत. इथं चार मोठे बटाटे टाकलेले आहेत मी उकडायसाठी. तर आता साल काढून घेणार आहोत. नमस्कार, Swad aaplya gharcha या रेसिपी चॅनलवर तुम्हा सर्वांचे अगदी मनापासून खूप खूप स्वागत आहे. रोज रोज मुलांच्या नाश्त्यासाठी काय करायचं किंवा डब्यासाठी काय करायचं हा प्रत्येक आईलाच प्रश्न पडतो. तर आता हा प्रश्न अजिबातही पडणार नाही. चला मग आता आपण रेसिपीला सुरुवात करूया. बटाट्याची साल तर काढून घेतलेली आहे आणि बटाटे आता खिसणीवर खिसून घेत आहोत आपण. तर बघा, सर्व बटाटे खिसून माझे झालेले आहेत. त्यामध्ये आता आपण हळद टाकून घेतलेली आहे, चवीप्रमाणे लाल तिखट टाकलेलं आहे. तसं मी यामध्ये दीड चमचा एवढं तिखट टाकलेलं आहे. तुम्ही तुमच्या चवीप्रमाणे कमी अधिक करू शकता. आणि यामध्ये अर्धा चमचा धना पावडर टाकलेली आहे. गरम मसाला यामध्ये आपल्याला वापरायचा नाही. आणि अख्खं जिरं मी यामध्ये अर्धा चमचा एवढं वापरलेलं आहे. बारीक चिरून घेतलेली भरपूर अशी कोथिंबीर यामध्ये आपल्याला टाकायची आहे. कोथिंबीरमुळे पराठ्याला खूप छान अशी चव येते. आता यामध्ये चवीप्रमाणे आपल्याला मीठसुद्धा टाकायचं आहे. इथे तुम्ही ओवासुद्धा यामध्ये टाकून घेऊ शकता. आता इथे आपण गव्हाचं पीठ यामध्ये टाकून घेणार आहोत. सुरुवातीला एक वाटी मी यामध्ये टाकून घेत आहे गव्हाचं पीठ. इथे मी तीन बटाटे खिसून घेतलेले आहेत, कारण तुम्हाला गव्हाच्या पिठासाठी प्रमाण सांगत आहे. चार उकडून घेतलेले होते, पण त्यामधले तीनच मी खिसून घेतलेले आहेत. आता एक वाटी गव्हाचं पीठ टाकल्यानंतर बघा, या दुसऱ्या वाटीतलं मी फक्त बाजूला ठेवलेलं आहे पीठ. मला जर गरज वाटेल तरच मी यामधलं पीठ वापरणार आहे. या पराठ्यामध्ये गव्हाचं पीठ जास्त प्रमाणात वापरलं जात नाही, त्यामुळे बटाट्याची चव यामध्ये लागत नाही. तर आता बघा, या पूर्ण टाकलेलं साहित्य गव्हाच्या पिठामध्ये मी मिक्स करून घेतलेलं आहे. मला अजूनही थोडं गव्हाचं पीठ यामध्ये म्हणजे गरज वाटत आहे तर मी टाकून घेतलेलं आहे आणि राहिलेलं बाजूला ठेवलेलं आहे. तर आता हे टाकलेलं पीठ एकदा छान असं पूर्ण मिक्स करून घेते मी यामध्ये, कारण टाकलेले मसाले, मीठ सर्व एक एकसारखं सगळीकडे असं लागायला पाहिजे. त्यामुळे पराठ्यांना तिखटामुळे रंगही छान येतो आणि मिठाची चवही सगळीकडे एकसारखी अशी लागली जाते. अशा पद्धतीने बघा, तुम्ही हा गोळा तयार करून फ्रीजमध्ये ठेवू शकता आणि मुलांना टिफिनसाठी तुम्ही दोन तीन तास आधीही जर हा मुरण्यासाठी ठेवला आणि नंतर वेळेवर करून दिले तरीही चालेल. तर बघा, आता झटपट होणारे आपले हे पराठे आपण अगदी कमी वेळात तयार करणार आहोत. अगदी चमचाभर तेल हातावर टाकून घेतलं आणि जो आपण गोळा तयार करून घेतलेला होता तो एकसारखा बघा तेलामध्ये छान असा मळून घेतलेला आहे. आता तयार गोळा हा मी दुसऱ्या भांड्यामध्ये काढून घेते बघा. तर हा असा गोळा तयार झालेला आहे आपला. आणि हा मुरण्यासाठी तुम्ही नाही ठेवला तरीही चालेल, अगदी वेळेवर सुद्धा तुम्ही तयार करून घेऊ शकता. आता बघा, या छोट्या भांड्यात मी गोळा काढून घेतलेला आहे आणि जे गव्हाचं पीठ होतं तर ते गव्हाचं पीठसुद्धा तुम्हाला दाखवते. बघा, हे एवढं पीठ उरलेलं आहे, म्हणजे आपण एक वाटी आणि वर थोडंसं म्हणजे पोहे खाण्याचे तीन ते चार चमचे पीठ वापरलेलं आहे आणि जे उरलेलं आहे ते पराठ्यांना वरून लावण्यासाठी आपण वापरणार आहोत. आता या पराठ्यासोबत छान चटपटीत असं आपण दही तयार करणार आहोत. तर इथे एक मध्यम आकाराचा टोमॅटो घेतलेला आहे. आता तुम्ही म्हणाल टोमॅटो असा का का चिरून घेतला, तर बघा यातलं जे आपलं मधातलं बियांचा भाग आहे तो आपल्याला काढून टाकायचा आहे. त्यासाठी बघा अशा पद्धतीने आपल्याला याच्या पूर्ण बिया काढून घ्यायच्या आहेत आणि याचे छोटे छोटे असे काप करून घ्यायचे आहेत. अशा पद्धतीने पूर्ण हा बटाटा आपण चिरून घेणार आहोत बारीक असा. आणि आपण चटपटीत असं हे दही तयार करणार आहोत, त्यामुळे ब-, इथे टोमॅटो मी एकच वापरलेला आहे, कारण टोमॅटोमुळे दही आंबट व्हायला नको. आता आपण एक ते दीड वाटी एवढं दही घेतलेलं आहे. दही चांगलं ताजं असं घ्यायचं आणि हे दही घरचंच विरजण लावलेलं आहे, घट्ट असं दही. तर बघा आता हे दही छान असं मी फेटून घेते आणि हे फेटून घेतल्यानंतरच आपल्याला वापरायचं आहे. बघा लगेच फेटून होतं आणि छान घट्ट असं दही आहे. दही अजिबातही आंबट आपल्याला वापरायचं नाही. आता गॅसवर एक भांडं ठेवलेलं आहे, त्यामध्ये पोहे खाण्याचे दोन ते तीन चमचे तेल टाकलेलं आहे. तेल छान गरम झाल्यानंतर यामध्ये अर्धा चमचा मोहरी, अर्धा चमचा जिरं टाकलेला आहे. हिंग आवडत असेल तर हिंगही टाकला तरीही चालेल. आता बघा जिरं मोहरी छान असं फुटल्या गेलेलं आहे. तर यामध्ये आपण टोमॅटो जो चिरून ठेवलेला होता तो टाकूयात. यामध्ये कांदा, लसूण, आलं कसलाही वापर इथे मी केलेला नाही. आता हळद घालून घेतलेली आहे, त्याचबरोबर पाव चमचा एवढं लाल तिखट, पाव चमचा एवढं धना पावडरसुद्धा टाकून घेतलेली आहे. आणि एकदा सगळं साहित्य आपल्याला छान असं परतून घ्यायचं आहे. टोमॅटो फक्त शिजवून घ्यायचा नाही, हलकासा आपल्याला परतून घ्यायचा आहे. आणि नंतर मग आपण जे फेटून घेतलेलं दही होतं ते घालणार आहोत. आता आपल्याला गॅस बंदच करायची आहे बरं का, कारण इथे आपण आता दही टाकलेलं आहे आणि आता यामध्ये चवीप्रमाणे मीठ व बारीक चिरून घेतलेली कोथिंबीरसुद्धा घातलेली आहे. आता टाकलेलं सगळं साहित्य आपण छान असं मिक्स करून घेणार आहोत. आता बघा असं दही जर करून ठेवलं ना तर अगदी भाजीची गरजसुद्धा पडत नाही. पराठ्यासोबत, चपातीसोबत, भातासोबत, खिचडीसोबत, अगदी कशासोबतही तुम्ही दही हे खाऊ शकता. इतकं हे चवीला भारी लागतं. आता बघा इथे आपण जो गोळा तयार करून ठेवलेला होता तर हाताला बघा नुसतं बोटांनाच मी तेल लावून घेतलेलं आहे आणि आपल्याला फक्त हा गोळा एकदा मळून घ्यायचा आहे आणि नंतर याचे आपल्याला पराठे तयार करायचे आहेत. पाहिजे तेवढा गोळा मी हातावर काढून घेते आणि नंतर याचे पराठे लाटून घेते मग. तर बघा अशा पद्धतीने मी मध्यम आकाराचा असा हा गोळा घेतलेला आहे. आता पराठा तयार करून घेणार आहोत. तवासुद्धा आधी गरम होण्यासाठी मी ठेवलेला आहे गॅसवर आणि फार जास्त असाही पराठा आपल्याला हा लाटायचा नाही.
आता गोळ्याला एकदा आपण पीठ लावून घेणार आहोत आणि नंतर मग पराठा लाटून घेणार आहोत. आता इथे बघा आपण गव्हाच्या पिठाचा फारच कमी वापर केलेला आहे, त्यामुळे पराठे अगदी खायला रुचकर असे तयार होतात. आणि हे पराठे जर तुम्ही अगदी वरून थोडंसं तेल टाकून घेतलं आणि रोल करून मुलांना दिले तरीही मुलं अगदी आवडीने खातील, इतके हे चवीला छान लागतात. बघा आता पराठा लाटून माझा झालेला आहे, जास्त जाडही नाही किंवा जास्त पातळही नाही. आता तुम्ही अशी दोन तीन लाटून घेऊ शकता आणि नंतर गरमागरम एकसाथ सर्व भाजून घेऊ शकता. तर आता पराठा आपण तव्यावर भाजूनसुद्धा घेणार आहोत. तवा छान असा गरम करायचा आणि नंतरच मग हा पराठा तव्यावर भाजण्यासाठी टाकायचा. आता तवा इथे आपण गरम करून घेतलेला आहे. याला सुरुवातीचाच पराठा असल्यामुळे तेल लावून घेणार आहोत. पराठा भाजण्यासाठी तुम्ही बटर, तूप, तेल कसलाही वापर करू शकता. इथे मी तेलाचाच वापर करत आहे. आता बघा तेल लावून घेतलेलं आहे आणि नंतर यावर आपण पराठा टाकून घेणार आहोत आणि छान आपल्याला यावरला सोनेरी डाग पडेपर्यंत मस्त भाजून घ्यायचा आहे. त्यामुळे छान पराठा खमंग असा भाजला जातो आणि खायलासुद्धा छान लागतो. बघा परत वरून एकदा तेल लावतो. तुम्हाला जर तेल कमी आवडत असेल तर तुम्ही कमी लावलं तरीही चालेल. आणि हे पराठे तुम्ही एक दिवस दोन दिवस ठेवले तरीही पराठे अगदी नरम राहतात. तर बघा आता परत आता तेल लावलेलं आहे आणि छान असा हा भाजून घेते मी पराठा. तर बघा आता पराठा छान आपल्याला आलटून पालटून असा भाजून घ्यायचा आहे. अगदी बघा मुलं तर खूप आवडीने खातील, तुम्ही नक्की करून बघा. तर आता पराठा आपला हा छान असा भाजून झालेला आहे. आता आपण असेच राहिलेले सर्व पराठे भाजून घेणार आहोत. दुसराही पराठा मी बघा भाजून घेतलेला आहे. इथे तुम्हाला भाजणं दाखवलं असतं तर व्हिडिओ मोठा झाला असता. अशा प्रकारे आपले बटाट्याचे पराठे तयार आहेत. सोबत चटपटीत असं दहीसुद्धा आहे. तुम्हीसुद्धा नक्की ही रेसिपी ट्राय करा आणि तुम्हाला ही रेसिपी आवडली असेल तर चॅनललासुद्धा नक्की सबस्क्राईब करून एक लाईक करायला विसरू नका. पुन्हा अशाच तुमच्या एखाद्या आवडीच्या छानशा रेसिपीसोबत आपण पुन्हा भेटूया. तोपर्यंत मस्त खा आणि स्वस्थ रहा.